दहशतवादाविरोधात भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानी दहशतवाद्यांना यमसदनी धाडले. भारत पाक युद्धादरम्यान अनेक भारतीय जवानांना देशाचे रक्षण करताना वीरगती प्राप्त झाली. अशा शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी Shrirampur शहरात सकल हिंदू समाज आणि राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने 150 फुटी तिरंगा ध्वजाची रॅली काढून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शेकडो युवकांसह महिला भगिनी तसंच लहान मुले देखील या रॅलीत सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. शहरातील सिद्धिविनायक मंदिर या ठिकाणाहून सुरू झालेली rally main road, Chhatrapati Shivaji Maharaj road मार्गे शहीद जवान स्मारक या ठिकाणी येऊन सांगता करण्यात आली. यावेळी भारत पाक युद्धातील शहीद जवानांच्या कुटुंबाकरिता सकल हिंदू समाजाच्या वतीने गोळा करण्यात आलेल्या आर्थिक मदतीचा धनादेश महसूल प्रशासनाच्या स्वाधीन करण्यात आला.
आज धर्मवीर श्री संभाजी महाराजांची जयंती होती. दरवर्षी आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करतो, पण आता युद्धामध्ये आपले महाराष्ट्रातले दोन सैनिक शहीद झाले, त्यामुळं आम्ही आजची जी आपली सभा होती ती कॅन्सल केली आणि त्याच सभेनिमित्त आज धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्या शहीद झालेल्या श्रद्धांजली म्हणून तिरंगा रॅली आज आम्ही राष्ट्रीय श्रीराम संघ म्हणून सर्व हिंदू लोकांनी काढली आहे. आणि या निमित्ताने आम्ही सर्वांनी आव्हान केलं का आपले जे शहीद जवान शहीद झाले आहेत त्यांना आपण आर्थिक मदतसाठी सगळ्यांनी मदत करावा. तर माझ्या अंदाजे एकूण 1 लाखाच्या आसपास काही निधी गोळा झाला आहे. तो निधी आम्ही तहसीलदारांच्या हातात दिला आहे. आणि माझं या निमित्ताने सांगणं आहे का आपले सैनिक तिथं देशाच्या बाउंड्रीवर लढताय, पण जर इथं आपल्या महाराष्ट्रात परिस्थिती पाहिली तर एवढा मोठा पाकिस्तानाशी युद्ध चालू असताना इथले काही हरामखोर लोक आहेत जे लोकांनी पाकिस्तान जिंदाबादचे नारे लावले. म्हणजे मी पहिल्यापासून सांगतो का मुसलमान हा देशासाठी कधीही देशभक्त बनू शकत नाही. काही मुसलमान आहे जे फक्त देशभक्ती करतात, पण काहीपेक्षा इतके आहे का जे देशासाठी कायम गद्दार आहे. एवढं मोठं युद्ध चालू असताना पाकिस्तानची इथं घोषणा दिल्या जातात. सरकारने याच्यावर कठोर कायदा करून या लोकांना मध्ये टाकावा अशी आम्ही विनंती आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.